आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
प्रति सन्माननीय kirti kumar pujar, जिल्हाधिकारी, धाराशिव, महाराष्ट्र. सर, फार प्रस्तावना न करता थेट विषयावर येतो. आपल्या एन्जॉयमेंटचा व्हिडिओ आम्ही बघितला. आमच्या डोळ्यातलं पाणी आटण्याआधीच आपण गाणी म्हणणाऱ्यांच्या तालावर नाचताय, डोलताय आणि आम्ही वेडे तुमच्याकडून अपेक्षा करतोय. खरं तुम्ही गाण्यावर नाही, आमच्या दुःखावर नाचत असल्यासारखं वाटत होतं. आज आम्हाला तुमच्या आणि आमच्यातलं अंतर लक्षात आलं. लोक काय हो रडणारच, नेते काय आश्वासनं देणारच, पण आपण किती गंभीर घ्यायचं हे ज्याचं त्याने ठरवायचं नाही का? पावसाचा अंदाज तर पुढच्या 4 दिवस पण आहे. नवरात्र मात्र वर्षातून एकदाच येते. मग तुम्ही जरा थिरकले तर अडचण काय, नाही का? हरकत नाही, पण त्याच्या आधी माझ्या काही प्रश्नांची उत्तरं द्या आणि मग तुमची डोंगराची हवा चालू द्या. इथं घरातलं पाणी अजून आटलेलं नाही. पंचनाम्याविना लेकरासारखं वागवलेल्या जित्राबाचं कलेवर अजून पडून आहे. अंगावरचा कपडा सोडला तर दुसरा कपडा नाही. घरात फक्त चिखलाचं साम्राज्य आहे. लेकरं आणि त्यांची माय बघितली की पोटाला खड्डा पडतोय. म्हातारा म्हातारी आभाळ बघू बघू रडतायत. ज्या आशेवर उद्याची सकाळ बघायचो ते पीक केव्हाच संपलंय. आमदार, खासदार, मंत्री सारे सारे आले आणि आश्वासनं देऊन गेले. तुम्ही पंचनामे करणार म्हणे, तर तुम्ही गाण्यात दंग. साहेब, किमान तुमच्याकडे आशेने बघत होतो. तरुण अधिकारी जास्त काम करतात असं म्हणतात. तुमच्याकडनंही तीच अपेक्षा होती. आता तरी आमची चेष्टा थांबवा. आमच्या मरणाचा तमाशा करून त्यावर आनंदात नाचणारे प्रशासक होऊ नका. सांगा तुमच्या यंत्रणेला किमान लवकर आणि खरे खरे पंचनामे करा. जखमा तर भरून येणाऱ्या नाहीत, पण किमान त्या सोलून तरी काढू नका. तुम्हाला इथून घरी बसवावं, दुसरीकडे पाठवावं असं मला अजिबात वाटत नाही. पण तुम्ही असं काम करावं की पुढच्या वर्षी मी तुमच्या संग उभा राहून नवरात्रीत नाचेल असं नक्की वाटतं. आई तुळजाभवानी तुम्हाला सुबुद्धी देवो. तुमच्याकडे आशेने बघणारा बळीराजा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.